हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आपले मोरया. <laughs> गाणी लावली होती गणपती बाप्पाची. हे काय आपले गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. तर भावा बहिणीनं, गणपती बाप्पाची आता काल केलता मी पुरणपोळीचा. गणपती बाप्पाला बी निवद आणि आपल्याला बी खायला. तर आता चाललेला आहे माझा स्वयंपाक. तर बरंच लय काम मला आवरायचं आहे अजून. स्वयंपाक म्हणजे कालवण तुमच्या दाजीला कामावर जायचं ना, मग त्यांच्यासाठी देण्यासाठी मी हे काय शेवग्याची शेंग थोडीच, लय नाही, त्यांच्यापुरतंच हे केलंय. हे काय शेवग्याच्या शेंगाच. हे तर आहे आमटी. स्वयंपाक काल केलेला बराच असा शिल्लक राहिला ना स्वयंपाक. हे पीठ आहे मळल्यालं. तुमच्या दाजीपुरते आता चपाती आधी डब्याला करून देते ना. आता चाललंय बरं का माझं बरंच लय काम चाललंय. काय म्हणतात त्याला, ही भाजीपाला निवडायचं काम चाललंय. काय दिसतंय का? भांडी घासली हो का एवढी मरणाची, दिसतंय का? गटाची दोन्ही दाणे असल्यावानी भांडी निघते ती भावा बहिणीनं जेवणाला. आणि ती असं बाहेर पोळ्याचा आणि ह्याचा स्वयंपाक जर करायचा म्हणलं ना, मग तर काय नादच नाही करायचा. हो का किती भांडी येतं, एवढी घासले ती मी सकाळी भांडी. ही पोळ्याचा स्वयंपाक ही करायचा म्हणलं ना, मग लय असा पसारा होतो पसारा. बरं जाऊन द्या, दाजीचं चाललंय हो का. काय करताय? इनोवाला धुवायचं. ती पाण्याची मोटर कशाला चालू ठेवली बरं?
बंद केली मोटर.
केली का? एकतर कालच नीट केली भावा बहिणींनो, काय सांगायचंय तुम्हाला. चला <laughs> दाजीला जायचंय अजून. जेवण नाही केलं तुमच्या दाजीने अजून. त्यांना म्हणलं जरा दूध पोळ्या खावा की दाबून, हा पण त्यांचं पोट एवढं एवढंच भावा बहिणींनो, एवढं एवढंच पोट, त्याच्यात किती बसतं या. जेवत नाही तर लय. सांगा जरा दाजीला समजून, वाळून वाळून चाललं दाजी. खाय ना भाकरी तुकडं. तसं ना मी खाऊन पिऊन दणदणीत राहून असलं तर अजिबात येईना दाजीला तुमच्या. होय कमन खाऊन पिऊन दणदणीत राहायचं दिलंय सोडून.
बरं खावा किती लागल तेवढंच. चला मला पडलंय काम. वालाच्या शेंगा किलोभर निसायच्या आहे त्या. आता ह्याच्यातच जाणार आहे बराच लय माझा टाइम भावा बहिणीनो. ठीक आहे, ही नीटनाटकं करून ठेवती ना. हे का, हे आपल्या झाडाची कारली येत, कारली आपल्या झाडाची आहे का. ते आपलं झाड नाही व्हय, तुमचं दाजी गाडी धुत्या तिथं झाड आहे बघा. हो का, वेल दिसतोय का त्याला, कारली येते ती मस्त अशी. देव बाप्पा देव बाप्पा दिसतो छान. ही वालाच्या शेंगा निसायच्या त्या एवढ्या किलोभर. हो का, निसल्याच नाही तर पोरींनी शेंगा तर ते निसाव्या लागते. हो का, तेवढ्या वालाच्या शेंगा निसायच्यात आता मला. कोथिंबीर आणली होती ना मी इथं, ही काय ते बी नाही ठेवली निसून. काय सांगायचंय भाऊ बहिणीने. पुरण पोळ्या करायला काय नसतं बरं का भाऊ बहिणीनं, पण ते पुरणाच्या पोळ्याचं कसं असतं, त्याचा घाणा लय असतो व. खायला तर खात नाही माणूस, आणि मग असं वाटतं की एवढा घाणा घातल्या सरशी निदान खाल्लं तर बरं वाटतं. आणि मग नाही खाल्लं की मग एवढा आपण आपदायचं. आणि पुरींनी पुरी खात्यात बरं का कवा मवा पोळ्या कवा मवा खात्यात. आणि तुमचं दाजी बी जास्त करून गोड काय खात नाही तर ते हीच काय म्हणतात भात आमटी. आणि माझं तर काय नादच नाही करायचा, मी कवा तरीच पोळी खाती, अशी सारखी नाही. म्हणजे असं सारखी म्हणजे सॉरी सारखी म्हणजे आपण करतच नाही सारखी, तिला तर कोण सारखं खायचंय. पण असं पोळी खायचं माझं म्हणजे कधी मनाला आलं तर. कोथिंबीर निसती आता, ठेवती नीटनाटकं करून. निसून ठेवलं ना भाजीपाला म्हणजे पटापटा आपलं घ्यायला होतं ना. देव बाप्पा देव बाप्पा दिसतो छान.
तर चला भाऊ बहिणीनो, घेते आता पटापटा आवरून. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवावा आधी मस्तपैकी. परत आता पुरी तर गेल्या शाळेत. तुम्हाला सांगते, माझ्या पुरी शाळेत गेल्या आणि पुरी असल्यावर असतो मला माझी जरा आधार करू धरू लागायला, पण पुरी शाळेत गेल्यावर मग लय माझं जरा कडता निघतोय भाऊ बहिणीनो, काय सांगू. आणि दिवसभर घरातली कामं भरपूर राहतात ना, घरातली कामं केवढी करल तेवढी कमीच आहेत बघा. अजून कपडे पडल्या धुयाचे, कपडे काय धुतले नाही तर मी अजून. हीच आता आवरता आवरता मला दुपार होती का काय, ही नीट करून ठेवायचा भाजीपाला आणि तीन मग लय ही होतं ना, मग लय वेळ असा म्हणजे ही जातो भाजीपाला आणि हे नीट करूस तर. तुमचं दाजी जात्याला आता कामावर. हे काय आता घेते एवढा निसून भाजीपाला. फ्री झाल्यावर तसं काढणारच मी व्हिडिओ, त्यात काय वाद नाही.
घेऊन जायचे, मी काय सांभाळणार नाही, मी सांभाळी तुमच्या काम आवरत आले, मी सांभाळणार नाही. तुमची बोकाड घेऊन का अगं जाय का नाही?
हो का, कोथिंबीर निवडून ठेवते म्हणजे आपले पटकुनी घेतली कालवणाला. अजून दाजीसाठी चपात्या करायच्या ते काय सांगावं. दाजी तर म्हणतात नको करू कालवण कर, फक्त मी पोळ्या घेऊन जातो. आता पोळ्या आणि कालवण खायचं का दाजी तुमचं, सांगा बरं. आ आता काल एका ताईची कमेंट आली मला की पूनम ताई येळवणीची रेसिपी नाही दाखवली ती आमटीची. अहो काय सांगू, लय गडबडीत गडबड मी स्वयंपाक केला. व्हिडिओ शूटिंग कराय माणूस असल्या मग काय नाही वाटत, पण व्हिडिओ शूटिंग कराय कुणी नसलं ना मग लय अवघड होतं. मग जमत नाही ना आपलं काम बिन ती पण, म्हणजे ही होत नाही, जमत नाही. आणि व्हिडिओ करायचं, व्हिडिओ करून जर काम करायचं म्हणजे ती करायचं म्हणलं ना काय तर लय उशीर जातो ना, उशीर लागतो. आधीच मला उशीर झालता स्वयंपाकाला. मी 4 वाजता डाळ टाकली होती शिजायला. तुम्हाला सांगती, ही केलं होतं ना, काय म्हणते त्याला, झंपर शिवून, अर्जंट झंपर होतं शिवायचं, ती झंपर शिवून स्वयंपाक केला होता मी परत पोळ्याचा. आणि त्याच्यात पुरी घरी नव्हत्या, पुरी असते ना तर हाताखाली करू धरू लागले असत्या. मग आता पुरी घरी नसल्यामुळं मला एकटीवरच भार पडला ना, मग मला करावं लागलं. त्याच्यामुळं मग व्हिडिओ जर शूट करत बसली असती तर मग लय वेळ गेला असता. त्याच्यामुळं मग मी काय व्हिडिओ बनवलंच नाही काल जेवणाचं, म्हणजे हे स्वयंपाकाचं व्हिडिओ. आणि दाजी बी तुमचा बसला तालुक्याला जाऊन, दाजी असता तरी बनवलं असतं ना. दाजी गेलत काल तालुक्याला. देव बाप्पा देव बाप्पा दिसत छान.
दोघांनी बी खुरापणं केली. पलीकडलं राहिले त्या शेरडासाठी ठेवलं. काय त्याला करतो.
झालं आता.
ते कुत्रा तेवढा पुरता भुकतोय का झालं तिकडे येते.
चला भावा बहिणीनं, घेते आवरून आता पटापटा. सगळं आवरल्यावर तर येईन निवांत तुम्हाला. हाय बऱ्याच जणांचं काय काय विषयावर जरा बोट उचलते, त्याच्याबद्दल जरा बोलीन म्हणलं मी. तर चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.